नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? बघा, आपण म्हणतो की माणसांच्या भावना फार गुंतागुंतीच्या असतात. कधी कधी आपल्याला काय होतंय हे शब्दात सांगणं कठीणच. पण कधी शांतपणे विचार केलाय का हो? आनंद आणि दुःख याच दोन मूळ भावना, याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या भावना नाही. बाकी सगळ्या भावना त्यांचीच रूपं. खरं वाटत नाही तुम्हाला? मग ही कविता ऐकाच. आज जेव्हा आज जेव्हा लिहायला बसले आज जेव्हा लिहायला बसले तेव्हा काही सुचलंच नाही. आनंद, दुःख, प्रेम, उमेद याशिवाय काही दिसलंच नाही. म्हटलं चला लिहूया वेगळं काहीतरी, म्हटलं चला लिहूया वेगळं काहीतरी राधाकृष्णाच्या व्याकुळतेवरी. पण हेही रूप शेवटी प्रेमाचंच, त्याशिवाय इतका विरह उरी दाटणार नाही. आज जेव्हा लिहायला बसले तेव्हा काहीच सुचलं नाही. मग म्हटलं चला लिहूया मैत्रीवरी, लहानपणीच्या खोड्या धिंगाणा केलेल्या मस्तीवरी. पण हेही रूप निर्झर आनंदाचंच, त्याशिवाय आठवणी अशा वाहत जाणार नाहीत. आज जेव्हा लिहायला बसले तेव्हा काही सुचलंच नाही. मग म्हटलं चला लिहूयात, मग म्हटलं चला लिहूयात आयुष्यातल्या संकटांवरी, खूप खूप घडलेल्या भयंकर घटनांवरी. पण हेही रूप उमेदीचं आणि धैर्याचंच, याशिवाय लिहायला कविता उगाच अशी सुचणार नाही. आज जेव्हा लिहायला बसले तेव्हा काही सुचलंच नाही. मग म्हटलं लिहूयात पाहिलेल्या माणसांवरी, मग म्हटलं लिहूयात पाहिलेल्या माणसांवरी, व्यक्ती आणि वल्लीसारखं भारी काहीतरी. आठवणीत विरलेले चेहरेच दिसू लागले सारे, आठवणीत विरलेले चेहरेच दिसू लागले सारे. पण हेही रूप दुःखाचंच, त्याशिवाय अशी कळ उठणार नाही. आज जेव्हा लिहायला बसले तेव्हा काही सुचलंच नाही. केला आटापिटा खूप लिहिण्याचा, वेगवेगळे विषय आठवण्याचा, सगळ्या भावना हाताळून पाहिल्या, याशिवाय काही गवसलंच नाही. आज जेव्हा लिहायला बसले तेव्हा काही सुचलंच नाही. तर ही कविता ऐकल्यावर तुम्हाला पटलं असेलच की आयुष्य म्हणजे आनंद आणि दुःख यांचा खेळ.
सुखानंतर दुःख, दुःखानंतर सुख आयुष्यात येतच राहणार आहे. तेव्हा फार काही विचार न करता आयुष्याची मजा घेत राहा आणि तुमच्या आयुष्यातले आनंदाचे क्षण माझ्यासोबत शेअर करत राहा. लवकरच भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये. मी तुमची hashtag S P D Snehal आणि नेहमीप्रमाणेच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.